प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर येणार आहे. प्रिया पुर्णाजीला सांगणार आहे कसं काय, त्याचा प्रोमो मी Mianagha माझी आवडती सिरियल या आपल्या चॅनलवर दिलाय, तो जाऊन नक्की बघा. चैतन्य म्हणत असतो साक्षीने जे काही केले त्याची खूप मोठी शिक्षा भोगावी लागणार आहे तिला. अर्जुन म्हणतो नक्कीच ती शिक्षा आपण सगळे मिळून देणार आहे तिला. सायली म्हणते आता पुढे काय करायचे हे नक्की आत्ताच ठरवा. अर्जुन म्हणतो जिथे चैतन्य आणि अर्जुन एकत्र आहेत ना तिथे अशक्य असं काहीच नाही. आणि चैतन्य म्हणतो हो अशक्य असं काही नाही, असं म्हणून या दोघांनी एकमेकांचा हात घट्ट धरलाय हातामध्ये. सायली म्हणते हो पण जे काही करायचे ना ते आपल्याला ताबडतोब ठरवायला हवं, साक्षीला तिची पापं कशी फेडायला लावायची आहे. चैतन्य म्हणतो आता सरळ जातो आणि तिला जाबच विचारतो मी. इकडे हे गुरुजी म्हणत असतात की मुहूर्ताचा वेळ निघून चाललाय, नवऱ्या मुलाला बोलवा. सगळे आता हे सुभेदार फॅमिली एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात. प्रतापराव म्हणतात अहो येईल ना तो लगेच, केव्हाही येऊ शकतो तो. मग आता हे गुरुजी म्हणतात अहो कधी येईल पण मुहूर्त टळून चाललाय. आता लगेच साक्षी म्हणते मी आणते चैतन्याला आणि ही पळतच सुटते साक्षी. अर्जुन आणि चैतन्याला दुश्मन पण तशीच टक्करची मिळालेली आहे. आता साक्षी पळतच जाते आणि ही सुभेदार फॅमिली तिच्या मागे पळत पळत येते, साक्षी साक्षी. आता इकडे चैतन्य रडत रडत म्हणत असतो आता ना मी तिला सोडणार नाही, मी तिची पोलीस कंप्लेंटच करतो. आता तेवढ्यात सायलीला मेसेज आलाय अश्विनचा, तो तिला मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की साक्षी येते म्हणून. सायली म्हणते अहो अश्विन भाऊजीचा मेसेज आलाय, साक्षी येते. साक्षी दरवाजा वाजवत असते. चैतन्य काय झालं, इतका उशीर का लागतोय, अरे काय झालं, कुर्ता चेंज केलास का तू? आता चैतन्य एकदम अग्रेसिव्ह होऊन दरवाजा उघडणार असतो. अर्जुन त्याचं तोंड दाबतो आणि म्हणतो चैतन्य शांत हो, प्रेमाने बोल तिच्याशी, ऐक माझं प्लीज प्लीज. साक्षी बाहेरून दरवाजा वाजवतच असते. चैतन्य अरे नाही झालं का तुझं अजून? आता चैतन्य बिचारा डोळ्यात पाणी आणून बोलतोय आणि म्हणतो साक्षी अगं मी 2 मिनिटात बाहेर येतोय. साक्षी म्हणत असते चैतन्य तू बाहेर येईपर्यंत मी इथेच थांबते, तू लवकर ये बरं बाहेर. चैतन्य म्हणतो जाऊ दे मला अर्जुन बाहेर, मी तिचा मुखवटाच फाडतो आता. इकडे अर्जुन म्हणतो नाही नाही चैतन्य असं करून नाही चालणार, तू जरा डोकं शांत ठेव, ही वेळ शांत राहायची आहे चैतन्य, तू प्लीज डोकं शांत ठेव तुझं. सायली म्हणते हे बघा चैतन्य भाऊजी तुम्ही डोकं शांत ठेवा, ही वेळ फक्त शांत राहायची आहे. चैतन्य म्हणतो शांत राहू म्हणजे काय करू आता सायली वहिनी? मग आता सायली म्हणते हे बघा आपण न तिच्याकडनं सगळे आश्रमाच्या विरोधात पुरावे मिळवू, तुम्ही तिच्या सोबत राहा. आता काहीतरी प्लॅनिंग म्हणजे आपल्याला ऐकवली नाहीये त्यांनी, अर्जुनने आणि सायलीने चैतन्याला काहीतरी समजून सांगितलंय. आणि मग आता अर्जुन म्हणतो प्लीज चैतन्य प्लीज ऐक माझं. चैतन्य म्हणतो मला तुझं म्हणणं पटतंय पण मला जमेल का रे अर्जुन? अर्जुन म्हणतो हे बघ तुला जमवावं लागेल चैतन्य, आपल्यासाठी नाही रे पण आपल्या कुणालसाठी. बिचारा चैतन्य त्याच्यासाठी खूप मोठा धक्का आहे हा, तो खूपच भांबावून गेलाय. अर्जुन त्याला समजवतोय की तू शांत राहा.
ही साक्षी म्हणते, अरे मी येऊ का आतमध्ये चैतन्य, काय झालंय, काही प्रॉब्लेम झालाय का? चैतन्य आतून ओरडतो आणि म्हणतो, अगं साक्षी नाही गं, येतोय मी स्वीट हार्ट, जरा 2 मिनिटं थांब. साक्षी म्हणते, अरे दार तर उघड ना मग. चैतन्य म्हणतो, एक एक दोनच मिनिटं थांब हं साक्षी, उघडतो उघडतो. आता पटकन चैतन्य त्याची लॅपटॉपची बॅग काढतो कपाटातनं. सायली आणि अर्जुन ते सगळे पुरावे पटपट गोळा करतात आणि गडबड गडबड एकदम पटकन त्या चैतन्याने त्या लॅपटॉपच्या बॅगमध्ये ते कुणालचे सगळे ग्रीटिंग्स वगैरे सगळं टाकलंय. आता सायलीला पटकन अर्जुन खिडकीतनं बाहेर पाठवतोय आणि मग ही साक्षी दरवाजा वाजवते आणि पटकन उघडते. आता हा सस्पेन्स उगाच आपल्याला टेन्शन द्यायसाठी असतो, <laughs> दुसरं काही नाही. म्हणजे साक्षीने काहीही बघितलेलं नाहीये. ती आता दरवाजा उघडते आणि म्हणते, काय हे, नवरी मुलगी रेडी आणि नवऱ्या मुलालाच उशीर लागतोय. अर्जुन म्हणतो, हे काय, आमचा नवरा मुलगा पण तयार आहे. आता अर्जुन चैतन्याला असं डोळ्याने खाणाखुणा करत असतो, शांत राहा म्हणून. चैतन्य म्हणतो, अगं साक्षी कुर्त्याला ना इस्त्री करत होतो मी, जरा चुरगाळला होता ना. अर्जुन म्हणतो, हो ना, त्यामुळेच जरा उशीर लागला. चैतन्य म्हणतो, बरं चल खाली जाऊयात. साक्षी काहीतरी इकडे तिकडे बघत असते. चैतन्य म्हणतो, काही शोधतेस का? साक्षी म्हणते, मी नाही रे. अरे चल लवकर, उशीर होतोय चैतन्य. आता ती चैतन्याचा हात धरते आणि खाली त्याला ओढत घेऊन जाते. अर्जुन पुन्हा एकदा खोलीमध्ये चेक करून घेतो, काही राहिलं तर नाही ना, आणि मग तोही खाली जातो. इकडे खाली सगळीच सुभेदार फॅमिली जरा टेन्शनमध्ये असते. आता या पुर्णाजी म्हणतात, प्रताप काय झालं असेल रे वरती? आता प्रतापराव म्हणतात, पूर्णाई नको टेन्शन घेऊ, आता ती येतीलच ना खाली. तेवढ्यात आता साक्षी आणि चैतन्य असे खाली येत असतात. साक्षी मनात विचार करत असते, ही सायली नेमकी गेली कुठे असेल? आता तेवढ्यात सायली पटकन तिकडे मागून अशी येते आणि सोफ्यासमोर उभी राहते. मग अस्मिता पटकन तिच्या बाजूला येऊन उभी राहते आणि तिच्याकडे बघून हसते. मग आता अस्मिता म्हणते, चला चला नवरा नवरी आले की कार्यक्रमाला सुरुवात करा आता. मग आता चैतन्य जरा जड अंतःकरणानेच बोलतोय, चला अंगठ्या घालायचा कार्यक्रम सुरू करूयात आता. आता ह्या कल्पनाताई मनात विचार करताय, हा चैतन्य आता साखरपुडा करणार आहे, काय झालं असेल आतमध्ये नेमकं, हा कशामुळे साखरपुडा करतोय हिच्याशी? साक्षी आता खूप खुश असते. मग आता अर्जुन हळूहळू बोलत असतो प्रतापरावांशी आणि कल्पनाताईंशी, मम्मा डॅड, चैतन्य ना आता साखरपुडा करणार आहे, जे काही झालंय ना ते मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो. प्रतापरावांना पण जरा टेन्शनच आलंय, पण आता हे सगळे त्यांच्या प्लॅनप्रमाणे वागताय. आता चैतन्याने साक्षीचं हात हातात घेऊन अंगठी घातली आहे आणि आता मनात साक्षी विचार करत असते, चैतन्य आता तू माझ्या जाळ्यातून सुटूच शकत नाही, एकदा का माझं काम झालं की तू सुद्धा तुझ्या कुणाला भेटायला मोकळा होशील. म्हणजे हिला चैतन्याला पण मारूनच टाकायचं होतं प्रेक्षकांनो. म्हणजे हे सगळं ती मनातल्या मनात बोलतीये. आजचा रिव्ह्यू आवडतच असेल तर एखादा लाईक करून टाकायला विसरू नका. साक्षीने अंगठी घातल्यानंतर सगळेच जण टाळ्या वाजवत आहेत. आता चैतन्याचा नंबर आहे. चैतन्य पण साक्षीला अंगठी घालत असतो. सगळेच जण हॅपी आहेत असं बिचारे दाखवत. साक्षी आता चैतन्याला अंगठी घालत असते तेव्हा चैतन्य मनात विचार करतो, मी एवढ्या नीच मुलीशी लग्न करतोय, देव कदाचित मला माफ करेल की नाही मला माहिती नाहीये, पण ह्या बाईने कुणाला पण फसवलंय आणि आता मला पण फसवतीये. या सगळ्या गोष्टीची किंमत तर हिला चुकवावीच लागेल. हे आता मनातल्या मनात बोलतोय चैतन्य, पण त्याच्या चेहऱ्यावर मात्र बिचाऱ्याच्या नाटकी हसू आहे. काय करणार, या साक्षीचा पर्दाफाश करायचाच आहे ना. तर अशा पद्धतीने चैतन्य आणि साक्षीचा हा खोटा साखरपुडा, म्हणजे साक्षीसाठी खरा पण चैतन्यासाठी खोटा असा साखरपुडा संपन्न झाला आहे. हे सगळेजण बिचारे आता थकून बागून घरी आले. विमल म्हणते कसा झाला साखरपुडा वहिनी, छान झाला ना? लगेच अस्मिता म्हणते कसा होणार आहे हे, त्या चैतन्याच्या प्रेमापोटी त्या साक्षीचं जरा अतिच कौतुक करत होते, मला तर आता कंटाळा आला आहे आणि आता झोपही आली आहे, गुड नाईट. अश्विन म्हणतो तिला गुड नाईट. अस्मिता तिथून निघून जाते. मग आता कल्पनाताई म्हणतात नशीब अस्मिताला यातलं काही माहिती नव्हतं, नाहीतर वेड्यासारखी बडबडली असती अस्मिता तिथे. अर्जुन म्हणतो मम्मा, डॅड, पूर्णाजी, अश्विन तुम्हा सगळ्यांना मनापासून thank you. Prataprao म्हणतात अर्जुन बरं झालं तू आम्हाला घरून निघताना हे सगळं सांगितलं होतं. आता प्रेक्षकांनो त्यांनी तो प्रसंग दाखवलाय जेव्हा अर्जुनने आणि सायलीने ह्यांना प्लॅनिंगसाठी तयार केलं होतं. जे घरून निघतानाचा आता हा प्रसंग आहे. अर्जुन म्हणतो अस्मिताताई कुठे आहे? आता हे कल्पनाताई म्हणतात ती पार्लरला गेली आहे. अर्जुन म्हणतो बरं झालं अस्मिताताई इथे नाही आहे, आता मी तुम्हाला जे सांगणार आहे ते अस्मिताताईला सिक्रेट कळलं नाही पाहिजे. प्रतापराव म्हणतात काय सिक्रेट आहे अर्जुन? अर्जुन म्हणतो बघा आता तुम्ही मला काहीही प्रश्न विचारू नका, उत्तर द्यायला वेळ नाहीये. सायली म्हणते आम्ही तुम्हाला सगळं घरी आल्यावर व्यवस्थित सांगू. अर्जुन म्हणतोय की तुम्ही फक्त चैतन्य आणि साक्षीला हॉलमध्येच बिझी ठेवा मी सांगेपर्यंत. सायली म्हणते मी जर तुम्हाला दिसले नाही तर हे चैतन्य आणि साक्षीला कळता कामा नये. अर्जुन म्हणतो हे तुमच्या मदतीशिवाय पॉसिबल होणार नाही, मला मदत कराल ना? पूर्णाजी म्हणतात अरे पण आम्हाला काही कळल्याशिवाय. अर्जुन म्हणतो तुमचा विश्वास आहे ना माझ्यावर? मग आता हे प्रत्येकजण एकमेकांच्या हातात हात देतात आणि म्हणतात हो माझा विश्वास आहे, आणि सगळेच जण म्हणतात हो माझाही विश्वास आहे, आणि असं यांचं प्लॅनिंग ठरलं होतं. अश्विन म्हणतो पण काय दादा आम्ही आमचं काम परफेक्ट केलं की नाही? अरे ती साक्षी किती वेळेला आत यायला निघाली होती, मम्माने आणि पूर्णाजीने तिला यूज दिलं नाही. अर्जुन म्हणतो ग्रेट जॉब गाईज. प्रतापराव म्हणतात त्या साक्षीचं कौतुक करणं जरा कठीणच चाललं होतं आम्हाला, पण आम्हाला तुमचा प्लॅन पार पाडायचा होता ना. पूर्णाजी म्हणतात अरे पण मला मुख्य प्रश्नाचं उत्तरच नाही मिळालं, तुम्ही हे सगळं का केलं? मला असं वाटलं होतं तुम्ही चैतन्याचा साखरपुडा त्या मुलीशी होऊच देणार नाही, साखरपुडा तर झाला अर्जुन. अर्जुन म्हणतो हो पूर्णाजी तो आम्ही मुद्दाम होऊ दिला. अर्जुन म्हणतो अगं पूर्णाजी तो मुद्दाम होऊ दिला आम्ही, कारण चैतन्य आता आमच्या प्लॅनमध्ये सामील झालाय. अगं इतकं समजवलं तेव्हा तो तयार झालाय साक्षीशी साखरपुडा करायला. कल्पनाताई म्हणतात अरे तुम्हाला साक्षीच्या विरोधात एवढे पुरावे मिळाले, मग तुम्ही तिला पोलीसमध्ये द्यायचं असतं ना. सायली म्हणते आई आपण पोलिसांना काय सांगणार होतो, साक्षीने कुणाला फसवलंय, तिला कचाट्यात पकडण्यासाठी एवढेसे पुरावे पुरेसे नव्हते. विलासच्या खुनाच्या बाबतीत आपल्याला पुरावे हवे असतील ना तर तिला गाफील ठेवायलाच हवं.
आता हे प्रतापराव म्हणतात, म्हणून चैतन्याने मनाविरुद्ध साखरपुडा केला त्या साक्षीशी. अर्जुन म्हणतो, हो डॅड, आजपर्यंत साक्षी प्रेमाचं नाटक करत होती चैतन्याशी, आता बाजी उलटली आहे. चैतन्य आता साक्षीशी प्रेमाचं नाटक करणार आहे. तो आता साक्षीच्या विरोधात पुरावे मिळवेल आणि मग मला कोर्टामध्ये हे सिद्ध करता येईल की साक्षीनेच विलासचा खून केलाय. त्यासाठी चैतन्य आपला ट्रोजन हॉर्स आहे. आता या पुर्णाजी म्हणतात, ट्रोजन हॉर्स म्हणजे? प्रतापराव म्हणतात, अगं पूर्णाई, ट्रोजन हॉर्स म्हणजे शत्रूच्या गोठ्यात पाठवलेला आपला माणूस. अश्विन म्हणतो, हो पण हे चैतन्यासाठी खूप डेंजरस आहे. म्हणजे त्या महिपतला आणि साक्षीला थोडा जरी संशय आला ना तर ते आपल्या चैतन्याच्या जीवावर बेतू शकतं. सायली म्हणते, नाही येणार त्यांना संशय. हां, पण चैतन्य भाऊजीने जर आजच सांगितलं असतं की त्यांना कुणालबद्दल कळलंय तर मात्र त्यांच्या जीवावर बेतू शकतं. पण आता मात्र आपण साक्षीला गाफील ठेवू शकतो आणि कचाट्यात पकडू शकतो, जसं आपण महिपतच्या बाबतीत केलं होतं. कल्पनाताई म्हणतात, अगं सायली, पण तू खूप मोठा धोका पत्करलायस, म्हणजे त्यांना जर संशय आला असता तर तुझं काय झालं असतं? सायली म्हणते, आई, देव नेहमी सत्याच्याच बाजूला असतो, त्यामुळे तर आपल्याला सगळं सहज झालं आणि आज आपल्या मनाप्रमाणे सगळं काही घडलं. तेव्हा आता तिथे चैतन्याचा कॉल आलाय. प्रतापराव विचारतात, काय रे, चैतन्याचा कॉल आलाय का? अर्जुन हो म्हणतो आणि फोन स्पीकरवर ठेवतो. आता चैतन्य खूप छान फील करतोय अर्जुनशी बोलताना. अर्जुन म्हणतो, चैतन्य, अरे यार, किती दिवसानंतर तुझं नाव दिसलं रे माझ्या फोनवर. चैतन्य म्हणतो, आता हे नाव तू नेहमी बघणार आहेस अर्जुन, thank you so much रे, तू माझ्या डोळ्यांवरची झापडं उघडलीस, खरंच thank you रे, माझी फॅमिली माझ्यासमोर ढाल बनून उभी राहिली आज. पुर्णाजी म्हणतात, अरे बाळा, तू चुकीच्या मुलीसोबत लग्न करत होतास, मग आमचं कर्तव्य होतंच ना, आम्ही कसं होऊ देणार हे सगळं. चैतन्य म्हणतो, अर्जुन, सायली वहिनी, I am sorry, मी तुमचं काहीच ऐकलं नाही. अर्जुन म्हणतो, ए यार बस क्या, रडवशील का मला? सायली म्हणते, या चैतन्य भाऊजी आता रडायचं नाही हं, त्या साक्षीवर आता नजर ठेवा तुम्ही आणि टेन्शन नका घेऊ. आता अर्जुन म्हणतो, ए यार चैतन्य, हे बघ तुला ना आता जास्ती केअरफुल राहावं लागणार आहे. चैतन्य म्हणतो, अर्जुन तू आता माझी काळजीच करू नकोस, आता आपण एकत्र आहोत ना, आता आपलं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. कल्पनाताई म्हणतात, देवा आता आपल्या घरावर अशीच कृपा राहू दे. चैतन्य म्हणतो, बरं अर्जुन मी फोन ठेवतोय आता. आता या चैतन्याने फोन ठेवलाय आणि मागे एकदम भूतासारखी साक्षी उभी असते, तो एकदम डचकतो चैतन्य. मग ही म्हणते, अरे काय कुठे होतास तू, मी केव्हाची खाली शोधतीये तुला. चैतन्य म्हणतो, अगं अर्जुनच्या घरी फोन केला होता मी, म्हणजे अगोदर तर तो जरा घाबरतो पण मग नॉर्मल बोलतो तो. अगं अर्जुनच्या घरी मी जरा thanks म्हणायला फोन केला होता, सगळी फॅमिली आली, छान वाटलं ना. साक्षी म्हणते, हो बरं झालं तू कॉल केलास, तू म्हणत होतास ना चैतन्य ते अगदी खरं आहे, सुभेदार फॅमिली खूप छान आहे नाही. चैतन्य म्हणतो, या सगळ्यामध्ये हे जास्ती महत्त्वाचं आहे की माझ्या फॅमिलीचं माझ्यावर खूप जास्ती प्रेम आहे. साक्षी म्हणते, हो ते कळलंय मला, पण माझ्यापेक्षा जास्ती नक्कीच नाही आहे हं, असं म्हणून ती चैतन्याच्या गळ्यात पडते. आता चैतन्याला खरं तर तिचा राग येतोय, पण काय करणार बिचारा. असो, तर आता अर्जुन आणि सायली रात्री झोपताना गप्पा मारतायत नेहमीप्रमाणे. अर्जुन म्हणतो, आज कितीतरी दिवसांनी किती रिलॅक्स वाटतंय, खूप फ्री वाटतंय खरंच. Thank you so much Sayali, तुम्हाला जास्ती thank you. Sayali म्हणते, मी काय केलं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तुम्ही माझा मित्र मला परत मिळून दिलाय. सायली म्हणते, मी काहीच केलेलं नाही आहे, खरं सांगू का तुम्हाला, हे सगळं कुणालने केलं आहे. अर्जुन म्हणतो, काय? सायली म्हणते, म्हणजे काय, तो या जगात नाही आहे तरीसुद्धा त्याने त्याच्या दोन्ही मित्रांना आज एकत्र केलं. हीच ताकद असते ना प्रेमाची आणि मैत्रीची. अर्जुन म्हणतो, एक काळ असा होता जेव्हा डॅड, पूर्णाजी, पूर्ण फॅमिली माझ्यावर चिडली होती, पण तुम्ही सगळ्यांची समजूत घातली आणि आज बघा आपण सगळे एकत्र आहोत आणि त्यासाठी thank you हा शब्द जरा कमीच पडतोय ना. आता एकदम सायली म्हणते, आपल्या माणसाचे कोणी आभार मानतं का? नाही म्हणजे एका घरात राहणाऱ्या माणसांचं कोणी आभार मानतं का, असं ती बोलते आणि मग लाजते. तर प्रेक्षकांनो, इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. आता पुढे खूप मोठे ट्विस्ट समोर येणार आहे, त्यामुळे मालिका बघणं सोडू नका. आणि आता पुढे ते दाखवणार आहेत की प्रतापरावांनी कसला तरी विडा अर्जुन आणि सायलीला दिलाय. आता या पूर्णाजी म्हणतात, अरे प्रताप, हा विडा तुझ्या बाबांनी तुला दिला होता ना? प्रतापराव म्हणतात, हो, आजपासनं ही जबाबदारी अर्जुन आणि सायलीची. सायली म्हणते, अहो बाबा, खूप मोठा मान आहे हा. पूर्णाजी म्हणतात, प्रताप, तू इतकं मोठं पाऊल उचलण्याची घाई करतोयस. प्रतापराव म्हणतात, नाही गं पूर्णाई, अजिबात नाही, पण पूर्णाई आता नाराज झाल्यात असं त्यांनी दाखवलंय. प्रेक्षकांनो, कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं तुम्हाला प्रोमो बघायचा असेल तर नक्की Mianagha माझी आवडती सिरियल ह्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे मी लेटेस्ट प्रोमो देत असते. तर हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा आणि प्लीज हो चॅनलला सबस्क्राईब करायला, रिव्ह्यूला लाईक करायला आणि तुमच्या कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.